आणि म्हणून पंढरीचा पांडुरंग हा दुसरा तिसरा कोणी नाही तर तथागत गौतम बुद्ध आहे. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनिक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निसी मुखी नाम. नाम कोणाचं घेईल तर नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. कल्पांतीचं जे बीज आहे तो पांडुरंग परमात्मा विठ्ठल, त्रिअक्षरी नाव असलेलं या विठ्ठलाचं पांडुरंगाचं मी नाव घेईल आणि ते नाव घेऊन कर्मकांडातून बाजूला पडेल. यासाठी जीवनातून मुक्त होण्यासाठी, संसारातून दुःखातून बाहेर पडण्यासाठी पांडुरंगाचं म्हणजे विठ्ठलाचं, विठ्ठलाचंच म्हणजे कोणाचं तर प्रत्यक्ष कलियुगी हरी बौद्धरूपी अवतरला त्या तथागत गौतम बुद्धाचं नाव घेईल असं या अभंगातून संतांनी आम्हाला ठणकावून सांगितलेलं आहे. आणि म्हणून पंढरीचा पांडुरंग हा दुसरा तिसरा कोणी नाही तर तथागत गौतम बुद्ध आहे.